रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
कालपासून बेपत्ता युवकाचा अखेर विहिरीत मृतदेह आढळला. घटनेने परिसरात हळहळ, पुसद तालुक्यात शोककळा. शहरालगतच्या विटाळा वॉर्ड परिसरातील कालपासून बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह अखेर विहिरीत आढळून आलाय. विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी पहाटे 7:30च्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. योगेश जामवंतराव ढाले, वय वर्ष 21, राहणार विटाळा वॉर्ड असे मृत युवकाचे नाव असून प्राप्त माहितीनुसार योगेशचे वडील आजाराने ग्रस्त होते. त्यांचे गुरुवारी दिनांक 2 जानेवारी रोजी निधन झाले. वडिलांच्या निधनानंतर योगेश घरातून अचानक बेपत्ता झाला. सायंकाळी 9 वाजेपर्यंत कुटुंबीय व नागरिकांनी त्याचा शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. वडिलांच्या अंत्यविधीस विलंब होत असल्याने रात्री 9च्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यानंतरही वॉर्डातील नागरिकांनी योगेशचा शोध सुरूच ठेवला. अखेर शुक्रवारी पहाटे रामायण नगरी परिसरातील एका विहिरीत त्याचा मृतदेह आढळून आला. वडिलाच्या निधनानंतर अवघ्या काही तासातच मुलाचाही मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली. योगेशच्या पश्चात आई, एक भाऊ असा आप्त परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. पुसद प्रतिनिधी.